आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. मुक्ताईनगरच्या श्री कॉलनीत चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री तीन घरांमध्ये चोरी. मुक्ताईनगर तालुक्यातील मानेगाव कोथळी शिवारात आढळले वाघाचे पायाचे संशयित ठसे, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण.
दादी, चलो आपको छोड़ देता हूँ.
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की SYD है, बहुत जगह है.
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, धर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान.
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा.
अरे,
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो.
दादी, इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है. आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो.
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे.
Thank you दादी.
सीका SYD, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर.
मुक्ताईनगर शहरातील श्री कॉलनीमध्ये एकाच रात्री सलग तीन घरांमध्ये घोरपडी करून तब्बल 2 लाख रुपयाचा ऐवज लंपास केल्याची प्राथमिक माहिती आहे. ही घटना 27 ते 28 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडली असून परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांनी कटर मशीनच्या साहाय्याने खिडक्यांची गज कापून घरात प्रवेश करून घरातील ऐवज लंपास केला. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुक्ताईनगर श्री कॉलनीत चोरट्यांनी चोरी केल्यानंतर जातानाचा CCTV समोर आला आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तात्काळ चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency, Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency, Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. muktainagar तालुक्यातील मानेगाव कोथळी शेती शिवार या शिवारातील शेतकऱ्यांना वाघाचे ठसे आढळून आल्याने वन विभागाला या ठिकाणी कळविण्यात आले व तात्काळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी टीमने येऊन त्या ठिकाणी भेट दिली. वाघाचे पायाचे ठसे असल्याचे संशयित असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचे जिल्हा वन अधिकारी राम धोत्रे यांनी सांगितले. पुढील तपास हा वन विभाग कर्मचारी करीत असल्याचे व वन विभाग अधिकाऱ्यांनी सांगितले असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये असे आवाहनही वन विभागातर्फे करण्यात आले.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.